सध्या सगळीकडे स्पर्धा सुरू आहे, त्यामुळे आपल्या मुलांचा मेंदू तल्लख असावा, सगळ्याच गोष्टीत तो हुशार असावा असं प्रत्येक पालकांना वाटतं. त्यामुळे आपण मुलांना लहान वयापासून काही ना काहीतरी नवीन शिकवत असतो. हे मुलांच्या मेंदूपर्यंत कितपत जातं हे कदाचित आपल्याला समजत नाही. मुलांच्या मेंदूची वाढ चांगली व्हावी, मेंदू तल्लख व्हावा, त्याचबरोबर पालक म्हणून आपलं बॉन्ड चांगलं राहावं यासाठी अगदी सोप्या ऍक्टिव्हिटी करून घ्या. नमस्कार, मी नेहा गाडगे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. आपण घरात असलो की मुलांसोबत नेहमीच वेगवेगळे खेळ खेळण्याचा प्रयत्न करत असतो, पण सतत पेपरवरचा किंवा इतर खेळांचा मुलांना कंटाळा येऊ शकतो. आता पाहूया या अगदी सोप्या अशा काही ऍक्टिव्हिटीज. साबणाचे फुगे बनवा आणि ते मुलांसोबत पकडण्याचा प्रयत्न करा. मुलांसोबत लपाछुपी खेळा. उशांचा वापर करून किल्ला तयार करा. मुलांसोबत गाण्यावर डान्स करा. मुलांसोबत पाण्यात खेळा, त्यांना खूप मजा येईल. या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी व्हा. त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतोय असं मुलांना वाटलं की त्यांनाही आनंद होईल. त्यांचं आपल्यासोबतचं बॉन्डिंग वाढेल. फुगे, पाणी, उषा यांसोबत खेळायला, डान्स करायला आणि लपाछुपी खेळायला मुलांना कायमच आवडत असतं. या सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये मुलं मनापासून एन्जॉय करतात, त्यामुळे मुलांचा मेंदू तल्लख होण्यासाठी काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि Prahaar Newslineला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.